हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे फ्रेंड्स गुरुवार आणि ही गुरुवारची पूजा चालू आहे. सकाळीच म्हणजे देवांना सुद्धा आंघोळ वगैरे घालून झाली आहे आणि इथे आता मी पूजा वगैरे मांडते, कारण की लवकरचा मुहूर्त आहे पूजा मांडण्याचा. तर इथे मी पूजा वगैरे मांडून घेते. तर इथे बघा मी आहे ना रात्रीच डेकोरेशन वगैरे सगळं करून घेतलेलं मी सांगितल्याप्रमाणे आणि सकाळी लवकर उठून आहे ना देवांची भांडी वगैरे पण सर्व धुवून घेतली. तर इथे ना मी आता कपडा अंथरून ना अष्टदल कमळ काढत आहे आपलं कलश ठेवण्यासाठी. तर इथे तुम्ही पाहू शकता. तर आज आहे ना सफला एकादशीसुद्धा आहे. तर आज मी तुम्हाला नेहमीच सांगते की एकादशी आणि पौर्णिमा तर कुंचन सेवा करायची असते म्हणून आणि कुंकुमार्चनसुद्धा करायचं असतं. तर मी कुंकुमार्चनसुद्धा केले आणि स कुंचम सेवासुद्धा केलेली आहे. तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर फ्रेंड्स, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि नक्कीच मला कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हेच हेच तुमच्याकडे माझी अपेक्षा आहे, कारण की आहे ना तुमच्या एक एक लाईक करण्याने, सबस्क्राईब करण्याने आणि कमेंट करण्याने मला खूप सारे मोटिवेशन्स मिळतात फ्रेंड्स. तर इथे बघा मी आहे ना सर्वात प्रथम पहिलं दीप प्रज्वलित करून घेणार आहे, दीपची पूजा करून वगैरे घेणार आहे आणि आपल्याला आता दीप हे करायचं आहे, प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तर इथे मी बाकीची थोडी मांडणी करून ठेवली आहे आणि सगळं अगोदर ज्या ज्या वस्तू हातासरशी लागतात ना त्यासुद्धा आणून ठेवलेल्या आहेत, जेणेकरून पूजेमधून मध्ये मध्ये उठता उठावं लागणार नाही. पण काही ना काही असं होतंच की मध्ये मध्ये पूजेच्या उठावं लागतं.
तर इथे आहे ना मी सर्व कलशाला आहे ना बोटं उमटवून घेणार आहे. तर आपल्याला आहे ना असं खालून वर हे नाम काढायचे आहेत आणि समोर मी स्वस्तिकसुद्धा काढलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता. आणि ह्यावरच मी ना अजून एक छोटासा कलश ठेवला आहे आणि त्याच्यावरती ही मी देवीची मुकुट वगैरे ठेवणार आहे नारळासहित. तर मी आहे ना देवीच्या मुकुटाला आहे ना नारळ असं छान धाग्याने बांधून घेतला आहे. आणि इथे बघा मी आहे ना डाळीसुद्धा वगैरे लावून घेतलेल्या आहेत. तर मी दर गुरुवारी लावते डाळी, असं नाही की ह्याच गुरुवारी म्हणजे आजच लावल्या आहेत असं नाही आहे, नेहमीच लावते. पण काय होतं ना कधी कधी पानं व्यवस्थित मिळतात, नाही मिळत. पण आजची पानं आहेत ना थोडी चांगलीच मिळाली. तर इथे ना मी आता देवां देवीला आहे ना छान असे दागिने वगैरे घालून तयार करणार. नेहमीप्रमाणे असं होतं ना की सारखं म्हणजे काही ना काहीतरी कोणतं सूट होतं आहे, कोणतं नाही होते. तर माझं असंच होत होतं की कोणतं दागिना छान वाटेल, कोणता नाही. तर हा बघा, हा दागिना आहे ना, मी आहे ना ऑर्डर केला होता. म्हणजे ऑनलाईन ह्याची किंमत दोन हजार रुपये आहे, पण मला आहे ना हा टू नाईंटी एटमध्ये म्हणजे थ्री हंड्रेडमध्ये मला हा मिळाला. तर मी म्हटलं की बघू कसा वाटतो ते. आणि फक्त एक असंच जस्ट ऑर्डर केला होता, छान आला आणि क्वालिटीसुद्धा चांगली आहे त्याची. तर म्हटलं पहिला देवीला घालूया, छान वाटतो आहे. तर इथे बघा मी ना सर्व पूजा वगैरे मांडणी करून घेतली आणि सगळं असं छान माझी देवी बसली आहे. तर आता इथे ना मी श्रीयंत्राचीसुद्धा कुंकुमार्चन करत आहे. तर कुंकुमार्चन हे तुम्हाला माहितीच आहे, लक्ष्मी देवी आणि श्री विष्णुदेवाचं आसन आहे ते. तर हे ना ह्याची पूजा आणि सेवा केल्याने खरंच खूप चांगले फायदे होतात. तर इथे ना मी कुंकुमार्चन करून घेत आहे आणि मी अकरा वेळा कुंकुमार्चन केलं आहे इथे अशा प्रकारे. आणि बाकीच्या ज्या देवीला प्रिय असणाऱ्या वस्तू असतात ना, त्यासुद्धा मी इथे समोर ठेवलेल्या आहेत. जशा की कवड्या, गोमा गोमती चक्र, त्याच्यानंतर शंख शंख आणि श्रीयंत्र आणि इथे बघा मी आहे ना गणपती बाप्पाचीसुद्धा मूर्ती ठेवलेली आहे. आणि मी ना आज दोन वस्तू आहे ना नवीन आणल्या होत्या. म्हणजे सहजच बाजारात गेले आणि फक्त असा विचार केला की ना रे भाव काढून आणू, पण मला माझ्या बजेटमध्ये असेल तर मी घेईल. तर आहे ना माझ्याकडे ना देवाचे काही पैसे जमा होते आणि मला आठवण म्हणून काहीतरी घ्यायचं होतं. तर म्हणून मग मी विचार केला की जर बघू बजेटमध्ये बसलं तर. तर हे जे तुम्हाला मोठं कमळ दिसत आहे ना, मी तेही चांदीचं कमळ घेऊन आली आहे. तर हे ना माझ्या म्हणजे मला एकदम बजेटमध्ये बसलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना खूप छान असं आहे, जड आहे. तर इथे बघा मी शंख वगैरे सुद्धा ठेवून घेतला आहे, देवीची ओटी भरून घेतली आहे. त्यानंतर मी ना आता गंधपुष्प लावून त्यांचीसुद्धा शंखाचीसुद्धा पूजा वगैरे केली आहे. तर आहे ना फ्रेंड्स, ह्यावेळेस ना काय झालं आहे की आहे ना मी येणाऱ्या प्रत्येक स्त्रीला आहे ना हे नाही देणार आहे, पुस्तक नाही देणार. कारण काय होतं ना, कोणाला कोणी त्या पुस्तकाची पूजा करतं, कोणी नाही करत, तर ते ना अपमान होऊ नये ना म्हणून मी आहे ना तर ती पूजा म्हणजे ते पुस्तकच देणार नाही आहे. मी फक्त वाण देणार आहे आणि एखादं फ फ्रूट आणि फूल देणार आहे. बस मी इतकंच देणार आहे. कारण की कोणाला आवडेल नाही आवडेल, काही काही ठिकाणी मानतात, काही ठिकाणी नाही मानत, मग तो अपमान व्हायला नको म्हणून. तर मी ना वाणासाठी आहे ना पितळाचे दिवे आणले होते छोटेसे, तर ते दिवे मी घेतलेले आहेत.
आणि ही पूजा आहे ना माझी इतकी छान झाली ना फ्रेंड्स, इतकी सुंदर झाली ना की खरंच नजरच हटत नव्हती पूजेपासून. आणि असं होतं ना की कुठे वेळ निघून जातो कळतच नाही. पटपट पटपट सगळी संध्याकाळ वगैरे झाली आणि दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशी ना ही पूजा वगैरे उचलावी असं म्हणजे मनामध्ये उचलावंसं सुद्धा वाटत नाही. म्हणून आहे ना म्हणजे इतकी छान आपण मनापासून सर्व पूजा करतो आणि लगेच ती दुसऱ्या दिवशी उचलायची, त्याची उत्तर पूजा करायची ना, हे काही मनाला पटतच नाही. पण करणार काय, जे नियम आहे ते नियम आहेच आणि ते आपल्याला करावेच लागतात, त्याच्यामुळे त्यांचा मान राखावाच लागतो. तर इथे ना मी कुंचम सेवासुद्धा करून घेतली, कारण एकादशी होती. तर मी म्हटलं की कुंचम सेवासुद्धा चुकायला नको आणि छान एकादशी आहे आजची, सफला एकादशी. तर मी ना कुंचम सेवा करून आहे ना इथे तुम्हाला जो दिवा दिसतोय ना तो सुद्धा एक चांदीचा दिवा मी घेतला आहे. तर खूप छान असा दिवा मला भेटला, कमळाचाच आहे तो सुद्धा. तर मी तो तुम्हाला दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये, पुढे व्हिडिओमध्ये म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तो दाखवेल. तर इथे ना सर्व अशी छानशी पूजा वगैरे झाली. आता फक्त मला आहे ना पोथी वाचायची होती, तर म्हटलं संध्याकाळी सात वाजता पोथी वाचू, कारण छान वाटतं तेव्हा पोथी वगैरे वाचायला आणि असं देवीचं रूप आल्यासारखं वाटतं. तर इथे बघा माझी ग माझ्या घरातल्या मंदिराची सुद्धा मी पूजा क कशी केली आहे ते. तर आहे ना मी आज पूर्ण पिंक कलर ठेवला होता, पण जितकं जे जे पिंक जमेल असं मी ठेवलं आहे. तर इथे माझ्या घरचं जे कलश आहे ना, मी त्या कलशालासुद्धा पिंक कलरचंच वस्त्र घातलं होतं. शिवाय स्वामी समर्थांना पिंक कलरचं शॉल घातली आहे आणि विठ्ठल रुक्मिणीलासुद्धा पिंक कलरची शॉल घातलेली होती. बाळकृष्णालासुद्धा मी पिंक कलरचंच वस्त्र घातलेलं आहे. तर अशा प्रकारे मी छान अशी माझी मंदिरातली पूजासुद्धा वाटत होती. आणि सर्वात प्रथम आपली सगळी पूजा करायच्या आधी आहे ना, ही पूजा आपली पहिली महत्त्वाची असते ना देवाची, ती मी आधी करून घेतली आणि त्यानंतर मग बाकीच्या पूजेला लागले देवीच्या. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला मध्येच दिसतोय, कारण की हा मी ना पुढच्या व्हिडिओमध्ये ॲड केला आहे. तर इथे बघू शकता, खूप छान अशी प्रसन्न वाटेल अशी पूजा माझी झाली होती. मस्त वाटलं फ्रेंड्स. तर बघा माझी देवी किती सुंदर आणि किती सुशोभित दिसत आहे ना, असं वाटतंय जणू साक्षात खरंच लक्ष्मी देवी माझ्या घरात प म्हणजे स्थान दिला घेतलं आहे त्यांनी. इतकं सुंदर दिसत होती ना माझी देवी की नजर हटतच नव्हती. आणि असं मागचं डेकोरेशन खूपच सुंदर वाटत होतं. वाटलं नव्हतं एवढं छान असं होईल, पण म्हणतात ना देवच सगळं घडवून आणतो. त्याला जे जे जसं जसं हवं असतं तसं तो त्याच्या परीने करूनच घेतो आपल्याकडून. फक्त आपल्या मनात यायची म्हणजे हे असतं, मनात यायचा एक धीर असतो की लगेच आपल्या मनात आलं की आपण लगेचच तशाच गोष्टी आपण करतो. आणि हे सगळं देवाकडून घडलं आहे असं मला वाटा वाटतंय. तर इथे बघू शकता तुम्ही खूप छान अशी माझी पूजा किती सुंदर दिसत आहे.
त्यानंतर आहे ना संध्याकाळ झाली आणि माझ्या घरी आहे ना बायका वगैरे यायला सुरुवात झाल्या. तर त्याच्या अगोदर आहे ना मी पुस्तक वगैरे वाचून घेतलं आणि इथे ना आणि काय झालं ना, प्रत्येक लेडीजच्या घरी आहे ना घट मांडल्यामुळे ना प्रत्येकजण असं वेगवेगळं आलं, एकत्रित असं कोणीच नाही आलं. काही घट मांडतात म्हणजे काही जण पूजा करतात देवीची, काही जण नाही करत. तर त्यामुळे ना म्हणून एक एक जण आलं, एक जण नाही आलं, म्हणजे एक जण लेट आलं असं झालं. तर एकत्र अशी नव्हतं माझं कोणी. तर ठीक आहे, होतं. तर प्रत्येक म्हणजे कसं आणि मलासुद्धा पूजा आणि हे व्यवस्थित त्यांना वाण वगैरे करणं सोयीस्करसुद्धा जमलं. तर इथे आहे ना माझ्या मला आहे ना सुवासनीसोबत कुवाऱ्या कुमारिका मुलीसुद्धा भेटल्या. जशा तीन मला सुवासनी भेटल्या तशा मला तीन कुमारिकासुद्धा मला भेटल्या. तर माझी पूजा एकदम अशी प्रसन्न आणि छान झाली, खूप बरं वाटलं. तर इथे ना सुवासनीच्या आणि कुमारिकांच्यासुद्धा मी वाण देऊन वगैरे पाया वगैरे पडून घेतलं. तर खूप छान वाटत होतं. थोडा वेळ बसलं आणि प्रत्येक प्रत्येक येणाऱ्या सुवासनीला आहे ना माझी पूजा आणि माझं डेकोरेशनसुद्धा खूप आवडलं, खूप छान वाटलं त्यांना. तर हे ना माझे नेबर आहेत आणि ते सुद्धा आले होते. तर ते ना या म्हणजे त्यांच्याकडे ते गुजराती आहे, तर त्यांच्याकडे म्हणजे हे असं पूजा वगैरे त्यांना हे माहीत नव्हतं. तर ते एकदम सिम्पल या लुकमध्ये झाले होते. तर ही त्यांची मुलगी आहे. तर ते बोलले की हे काय आहे आणि कशासाठी असतं. तर मी त्यांना सांगितलं की हे लक्ष्मीदेवीची पूजा असते आणि ते मार्गशीर्ष महिन्यात येते. तर हे सुद्धा माझे फ्रेंड्स आहेत, म्हणजे माझ्या मैत्रिणी आहेत. ते बघा इकडे, यांचंसुद्धा मी वाण वगैरे दिलं. तर अशा प्रकारे माझी पूजा आहे ना खूप छान अशी झाली आणि वाण वगैरे देऊन ते पण खूप खुश झाले आणि त्यांना सर्वात जास्त आहे ना पूजा माझी फार आवडली. तर हे आहेत ना माझे सबस्क्रायबर पण आहेत आणि माझे नेबर पण आहेत. तर हे बराच वेळ आम्ही बसून नंतर पूजा वगैरे झाल्यावर बराच वेळ आम्ही बसून गप्पासुद्धा मारल्या आणि त्यांचंसुद्धा कुकिंगचे क्लासेस वगैरे चालतात. तर खूप छान आहेत ह्या आणि खूप मनमोकळेपणाने आहेत, मला खूप आवडतात त्या आणि त्यांचा स्वभाव वगैरे खरंच खूप हेल्पफुल आहे. नेहमी काही म्हणजे आपल्याला कसली अडचण असली तरी त्या पहिल्या उभ्या असं हेल्प करण्यासाठी. खूप छान लेडीज आहेत ह्या आणि आमची खूप जमते, आम्ही खूप बोलतो वगैरे, गप्पा मारतो. सहसा फ्लॅट सिस्टममध्ये जास्तीत जास्त एकमेकांना लवकर बघ दिसणं म्हणजे खूप विरळ असतं. कारण की आम्ही कधी मी तो दरवाजा ओपन ठेवला तर त्यांचा बंद असतो, त्यांनी ओपन ठेवला तर माझा असतो. कारण समोरच गी लिफ्ट आहे ना, तर डुगू वगैरे बाहेर जायची भीती असते म्हणून. आता सगळ्यांची पूजा झाल्यावर सर्वात मी माझ्या नंतर माझ्या लक्ष्मीची, माझ्या मुलीची पूजा केली, जी माझ्या घरची लक्ष्मी आहे.
तर मला तिचीसुद्धा पूजा करायची होती, तर मी तिलासुद्धा वाण दिलं, तिला फूल वगैरे दिलं आणि तिची पूजा करून तिचेसुद्धा मी पाया पडले. कारण सगळ्यात पहिली माझ्या घरात आलेली माझी मुलगी माझी लक्ष्मी आहे म्हणून. आणि माझं माझं गोड गोड बाळ येते, तर मी तिचे ना किशीसुद्धा घेतली. तर अशा प्रकारे आज आमचा मेनूसुद्धा होता आणि देवाला नैवेद्यसुद्धा मी काढून घेतला. तर पनीर मटरची भाजी होती, खीर होती, पुरी होती, डाळ भात होता. तर इथे बघा माझ्या मम्मी त्यासुद्धा पूजा वगैरे करायला बसलेल्या आहेत. त्या माझ्या मम्मी आहेत, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मम्मी, त्या माझ्या मम्मी. तर इथे ना त्यासुद्धा पूजा वगैरे करतात आहे. तर त्यांची मला भरपूर हेल्प होते. मी पूजा वगैरे करत असेल तर त्यासुद्धा म्हणजे जेवणाचं वगैरे तोवर बघून.
तर फ्रेंड्स बघा अशा प्रकारे पूजा झाली माझी आणि खूप छान अशी माझी देवी दिसत आहे. आणि जेवढे पण घरी सुवासिनी आल्या होत्या ना पूजेला, त्यांना माझी पूजा खरंच खूप आवडली आणि खूप छान त्यांनी खूप स्तुती केली. तर खूप छान अशी पूजा झाली याची, छान वाटलं, प्रसन्न, पूर्ण दिवस कुठे गेला कळलंच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की उद्यापन पण खूप मस्त झालं. तर अशी होती माझी पूजा. तुम्हाला कशी वाटली फ्रेंड्स मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर
फ्रेंड्स अशा प्रकारे माझी पूजा वगैरे झाली आणि आता आम्हाला दुसऱ्या दिवशीचं सुद्धा तयारी करायची आहे. दुसऱ्या दिवशी आम्ही जाणार आहे पिकनिकला, म्हणजे माझी फॅमिली वगैरे आम्ही सर्वच पिकनिकला जाणार आहे, कारण की क्रिसमस वॅकेशन मुलांना सुट्ट्या आहेत म्हणून. तर त्याचीसुद्धा मला पॅकिंग वगैरे करायची आहे. म्हणजे अर्धी पॅकिंग झाली आहे, अर्धी थोडंसं काही गोष्टी बाकी ज्या पॅक करायच्या आहेत. तर इथे ना आता सर्व म्हणजे मी आता तयारी वगैरे करून घेते.
थोडंसं काही काम बाकी आहे, तर तिकडचं सुद्धा एन्जॉय तुमच्यासोबत शेअर करेल. तो कसा वाटेल मला नक्की सांगा. तर इथे आमचा डुगू खूप मस्ती करत आहे. डुगू इथे बाबू, डुगू हाय कर, कम कम here, come here, come हाय बोल, हाय फ्रेंड्स.
ए बाबा.
हां, हा बघा आमचा उघडे बाबा. हाय, कसे आहे तुम्ही? हां, श्री स्वामी समर्थ. हां, तो त्याच्या भाषेमध्ये तुमच्याशी खूप काही बोलत आहे. तर कम here, come here, flying kiss दे बाबू. डुगू किशी दे,
तो बोलतोय की तो तुम्ही उद्याचा व्हिडिओ पक्का पाहा.
इके इके किशी दे, अशी किशी दे, अशी अशी, हां दे, अशी दे, अच्छा. <laughs> इथे बघा, इथे अशी अशी केशी इकडे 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 दाखव, इकडे बघ, व्हिडिओमध्ये नाही दिसत ना. कर.
रंगू पंगू पंगू.
<laughs> अशी नाही करे. आता माझी सटकली कर. आता माझी सटकली, मला राग येतो.
आता माझी सटकली, मला राग येतो.
मज्जा आली आजच्या खरंच खूप दिवसांमध्ये. आणि दिवस म्हणजे ह्या मार्गशीर्षचा पूर्ण दिवस गुरुवार कुठे गेले कळलंच नाही. प्रत्येक गुरुवार असे पटापट येऊन गेले. खरंच खूप छान वाटलं. आणि खूप म्हणजे असं वेगवेगळे डेकोरेशन करायला आणि वेगवेगळ्या देवींचा अवतार घे घेतलेला म्हणजे करायला सुद्धा खूप मस्त वाटलं. आणि खरंच खूप छान वाटलं ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या माझ्या सगळ्या आवडीच्या आहेत. तर तुम्हीही करा. आणि काय आहे ना, ह्या सगळ्या गोष्टीने एक मनाला छान शांततासुद्धा मिळते आणि खूप बरं वाटतं. तर ना आज ना सफला एकादशी होती म्हणून मी कुंचम सेवा केलेली आहे, हे तुम्हाला सांगायचं राहिलं. कारण की एकादशीला आहे ना कुंचम भरायचा असतो, एकादशी किंवा पौर्णिमेला. तर हा कुंचम एकादशीचा म्हणून भरलेला आहे. आता उद्याची उत्तर पूजा वगैरे पण कशी करणार ना ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण उद्या सगळं घाईघाईत असेल, कारण की उद्या प्रवाससुद्धा आहे, सकाळीच निघायचं आहे आम्हाला लवकर. तर तो सुद्धा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करेन. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye
तोपर्यंत bye bye.
bye bye.